सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ही अशा प्रकारची हराळी, त्याचबरोबर विविध प्रकारची जी घास असते ती गाय आरामदायक पद्धतीने खाऊन गाईचं जे पंचगव्य असतं ते मजबूत व्हायला मदत या ठिकाणी होत असते. त्याचबरोबर गाई ह्या नेहमी हिरवे घास खात असल्यास त्यांचा परिणाम त्यांच्या गोबर व गोमूत्र याच्यावर दिसून येतो व दुधाची क्वालिटीसुद्धा या ठिकाणी वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर ज्या गायी जंगलात चरत असतात त्याच गाईचं दूध आपण शक्यतो वापरावं, जेणेकरून आपल्याला आश्चर्यकारक फायदे या दुधापासून भेटू शकतात. म्हणून ज्या गायी नेहमी जंगलात चरतात व हिरव्या गवत खात असतात त्याच गायींचं दूध हे उत्तम मानलेलं आहे. ज्या गायी वर्षभर भूस किंवा ज्याला आपण पिकांचं अवशेष असलेला वाळलेला चारा खातात त्या गायी कधीही चांगल्या प्रकारचं दूध व गोमूत्र आपल्याला देऊ शकत नाही. म्हणून जी भारतीय नस्ल आहेत त्या नेहमी जंगलात चरूनच आपल्याला चांगल्या क्वालिटीचं दूध या देत आलेले आहेत. या पुढच्या परिस्थितीमध्ये आपण त्यांची जी भूमी आहे ती नष्ट केली, त्याचबरोबर काही लोकांनी त्यावर कब्जा करून ती खतम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे गाईचं नुकसान झालं, तसेच भारतीय शेतीसुद्धा नुकसान झालं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.